वारकरी संप्रदायामध्ये आषाढी वारीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. वारकरी संप्रदायातल्या सर्व संतांनी वारीला विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर असा पायी प्रवास करत वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. आणि हा वारीचा काळ चालू असतानाच अबू आझमी नावाचा एक नालायक माणूस तो काय म्हणतो माहिती आहे? पालख्यामुळे, वारकऱ्यांच्या गर्दीमुळे त्या रस्त्यावर ट्रॅफिक होते आणि त्या ट्रॅफिकमुळे त्या ठिकाणी लोकांना त्रास होतो आणि म्हणूनच या वारकऱ्यांच्या पालख्या लोकांना त्रास देतात. ही गर्दी त्या ठिकाणी ट्रॅफिक तयार करत असते. अशा पद्धतीचं वक्तव्य त्या अबू आझमी नावाच्या एका खलनायक माणसाने केलं. खरं पाहायला गेलं तर वारकऱ्यांमुळे ट्रॅफिक होते असं म्हणणारा हा व्यक्ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच पाहायला मिळाला. आणि एवढंच काय तर काल परवा पुन्हा अजून एक घटना आपल्या कानावर आली असेल. एका मुस्लिम महिलाने वारकऱ्याच्या अंगावर मांसाचे, मटणाचे तुकडे फेकण्याचं काम केलं. खरं पाहायला गेलं तर जे मुसलमान लोक आहेत, या मुसलमान लोकांनी वारकऱ्याचा द्वेष करायला पाहिजे का? खरं पाहायला गेलं तर वारकरी संप्रदायाने मुसलमानांचा कधी द्वेष केला नाही. मग असं असताना हा अबू आझमी काय म्हणतो, वारकऱ्यांमुळे रस्ता जाम होतो, ट्रॅफिक होते. खरं पाहायला गेलं तर अबू आझमीचा बोलवता धनी वेगळाच आहे. अबू आझमी हा कोणाचा माणूस आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. वारकरी संप्रदाय हा समतेचा पुरस्कार करणारा संप्रदाय. या वारकरी संप्रदायाने कोणत्याही धर्माला अधिकृतपणे स्वीकारलेलं नाही आणि अबू आझमी हा वारकरी संप्रदायाला धर्माच्या चष्म्यातून पाहतो. त्याला वाटलं की वारकरी संप्रदाय हा फक्त हिंदूंचा संप्रदाय आहे. लक्षात घ्या, वारकरी संप्रदाय हा फक्त हिंदूंचा संप्रदाय नाही, हा सर्व जाती जमातीतला संप्रदाय आहे. विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछेल तो ते लाहो. या विश्वातले जेवढे काही धर्म आहेत त्या सगळ्या धर्माचा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. या वारकरी संप्रदायावर गरळ वकणारा जो अबू आझमी आहे ना, वारकऱ्यांमुळे ट्रॅफिक होते, ती जी महिला आहे ती महिला वारकऱ्यांच्या अंगावर मांसाचे तुकडे फेकते, ही सगळी लोक कोणाची तुम्हाला माहिती आहे? हे सगळं मी तुम्हाला आज क्लिअर करून सांगणार आहे. नेमकं या अबू आझमीला वारकऱ्यांचा एवढा दोष कशामुळे? खरंच मुसलमानांना वारकरी संप्रदायामध्ये स्थान नाही का? मुसलमान वारकरी संप्रदायाचा एवढा दोष कशामुळे करतात? खरं पाहायला गेलं तर मुसलमानांनी वारकऱ्यांचा द्वेष करायला पाहिजे का? हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करून हा प्रश्न सोडूया. खरं पाहायला गेलं तर अबू आझमीचा बोलवता धनी कोण आहे हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगणार आहे. त्याच्यामुळे वारकऱ्यांवर जे अन्याय अत्याचार सध्याच्या काळात चालू आहेत नाही, कोणामुळे चालू आहे ते सगळं क्लिअर करून सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात अगोदर मी सांगितलं की वारकरी संप्रदाय हा समतेचा पुरस्कार करणारा संप्रदाय. या संप्रदायाने अधिकृतपणे कोणत्याही धर्माचा स्वीकार केलेला नाही. बरेच लोक म्हणतात की वारकरी संप्रदाय हा हिंदू धर्माचा संप्रदाय आहे, पण लक्षात ठेवा, मी धाडसाने बोलतो बरं का, वारकरी संप्रदाय हा फक्त हिंदूंचाच नाही तर वारकरी संप्रदाय हा सगळ्यांचा आहे.
बघा, तुम्ही वारकरी संप्रदायाचे जेवढे काही संत महात्मे असतील, या वारकरी संप्रदायातल्या सर्व संत महात्म्यांनी सर्व धर्म समभावाची शिकवण आपल्याला दिलेली आहे. अधिकृतपणे त्यांनी कोणत्याही धर्माचा पुरस्कार केलेला नाही. आणि असं असताना सुद्धा अबू आझमी नावाचा एक नालायक माणूस, जो की सध्या भाजपच्या तुकड्यावर जगत आहे, तो काय म्हणतो माहिती आहे का? वारकऱ्यांमुळे रस्ता जाम होतो, वारकऱ्यांमुळे ट्रॅफिक होते. असा असणारा नालायक माणूस, त्याला मला सांगायचं आहे की पंढरपूर ते आळंदी हा प्रवास वर्षातून एकदा असतो आणि याच्यामुळे ट्रॅफिक व्हायचा काही संबंध येत नाही. सरकारने वारकऱ्यांसाठी स्पेशल महामार्ग बनवलेले आहेत. आज जर तू आळंदी ते पंढरपूर, हे अबू आझमी नालायक माणसा, आळंदी ते पंढरपूर या रस्त्याने जर गेलास ना, तर पालखी महामार्ग स्पेशल सरकारने बनवलेले आहेत, वारकऱ्यांसाठी मुद्दाम बनवलेले आहेत. तुमची जी वाहनं चालतात ना, ही पालखी महामार्गावरून चालतात. उलट तुमच्या वाहनांना त्या रस्त्याने जायला परवानगी नाही. तो रस्ता फक्त वारकऱ्यांचा आहे आणि तो काय आतापासूनच नाही, 13व्या 16व्या शतकांपासून आळंदी ते पंढरपूर हा रस्ता फक्त वारकरी संप्रदायासाठी राखीव आहे. हे त्या नालायक माणसाला माझ्यासारख्याने सांगावं, एवढे वाईट दिवस आलेत. त्याच्यामुळे सगळ्यांना मी खात्रीशीर सांगतो की वारकरी संप्रदायाने याचा धिक्कार केला पाहिजे. या नालायक माणसाला भाजपचे लोक तुकडे टाकतात. भाजप तर तुम्हाला सांगतो डबल ढोलकी सरकार आहे. हे भाजपचे लोक एकीकडे वारकऱ्याला मदत आणण्याचं सोंग करतात आणि एकीकडे वारकऱ्याचीच नेऊन ठोकतात. म्हणून लक्षात घ्या, हे भाजपचे लोक फार कलाकार आहेत. अबू आझमी सारखा नालायक माणूस काहीतरी गरळ बघतो, त्याच वेळेस जर या भाजपच्या, आता सरकार भाजपचं आहे, मग भाजपच्या लोकांना कळायला नाही पाहिजे का अबू आझमी वारकरी संप्रदाय अशा पद्धतीने वक्तव्य करतो, त्याला काहीतरी शिक्षा द्यायला पाहिजे, काहीतरी त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. पण असं कोणी केलं नाही, त्याला कोणी समज दिली नाही. उलट समज दिली ती कोणी माहिती आहे का? एका मुस्लिम माणसाने, त्याचं नाव आहे हसन मुश्रीफ. हा बिचारा माणूस आमदार आहे बघा, जसा हा निवडून आला तसा पडलाच नाही. हसन मुश्रीफ साहेब, खरंच तुम्हाला मानावं गड्या. मुसलमान असावा तो तुमच्यासारखा. तुमच्यासारख्या मुसलमान व्यक्तीनेच हा भारत एकसंध राहिलेला आहे. वारकरी संप्रदायाचा विचार आचार टिकून राहिलेला आहे. हसन मुश्रीफ सांगतात ते बरोबर आहे. नमाज आणि वारकरी संप्रदायाची पालखी हा विषय वेगळा आहे. नमाज वर्षातून दिवसातून 5 वेळा असतो, वारकरी संप्रदायाची वारी वर्षातून एकदा असती. ही कान उघडणी त्या हसन मुश्रीफ यांनीच केली. म्हणजे एक मुसलमान एका मुसलमानाच्या विरोधात बोलतो, त्याला ती कान उघडणी करतो आणि आपले हिंदूचे लोक गप मूग गिळून गप बसले, त्याला कोणी त्या ठिकाणी समजून सांगायला तयार नाही. कारण अबू आझमी हा भाजपच्या तुकड्यावर जगणारा माणूस आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे हे हसन मुश्रीफ साहेब म्हणतात ते बरोबर आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला साहेब, तुमच्यासारखे माणसाची गरज आहे. आता राहिला प्रश्न नमाज आणि पालखी. आता नमाज आणि पालखीचा काही संबंध नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग तरीसुद्धा काहीतरी बोलायचं आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वाद तयार करायचा, दंगली घडून आण. आणि लक्षात ठेवा, जेवढ्या दंगली होत्या तेवढा फायदा भाजपला आहे.
दंगल ही वोट बँक आहे भाजपची. त्याच्यामुळे अशा प्रकारचं नालायक वक्तव्य करणारे माणसं, आपण या माणसाचा धिक्कार केला पाहिजे. तशा माणसाला प्रसिद्धी देता कामा नये. राहिला प्रश्न त्या महिलेचा, त्या महिलेने त्या वारकरी लोकांवरती मटणाचे तुकडे फेकले. किती वाईट गोष्ट आहे. मुसलमानांना माझं एकच सांगणं आहे की वारकरी संप्रदाय हा सगळ्यांचा संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायामध्ये मुस्लिम संत सुद्धा होऊन गेले. जवळपास 108 मुस्लिम संतांची यादी वारकरी संप्रदायामध्ये. वारकरी संप्रदायामध्ये जवळपास 100 ते 150 कीर्तनकार मुसलमान आहेत. आणि सगळं असताना मुसलमानांना वारकऱ्यांचा एवढा द्वेष कशामुळे? खरं पाहायला गेलं तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी अभंगाच्या गाथेमध्ये जवळपास 15 ते 20 अभंग त्यांच्या अल्लावर लिहिले. मुसलमान ज्या अल्लाला सर्वस्व मानतात, अल्लाह हा अल्लाह तर सबका मालिक एक है, अशा पद्धतीने ते लोक वक्तव्य करतात. त्या मुसलमानांचा जो अल्लाह आहे ना, तो अल्लाह तुकाराम महाराजांनी अभंगाच्या गाथेमध्ये आणला. अल्लाह देवे अल्लाह खिलावे, अल्लाह बिन न कोई, अशा पद्धतीचे अल्लावर अनेक प्रकारचे अभंग लिहिणारे जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे सगळ्या लोकांना धरून चालणारे होते. आणि वाईट वाटतं हो, वारकरी संप्रदायाने तुमचा स्वीकार केला, तुम्हाला मान दिला, सन्मान दिला. आजही तुकाराम महाराजांची पालखी ज्या टायमाला निघते त्या टायमाला आंगळशहा फकीरांचा जो दर्गा आहे त्या ठिकाणी तुकाराम महाराजांची पालखी विसाव्याला थांबते. तिथेही तुकाराम महाराजांची आरती होते. सर्व धर्म समभावाला जपणारा हा वारकरी संप्रदाय आणि त्याला तुमच्यासारख्या नालायक लोकांची कीड लागली, त्याच्यामुळे हा वारकरी संप्रदाय बदनाम होतो. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं आहे, मुसलमान असू द्या नाही तर कोणी असू द्या, वारकरी संप्रदाय ही कोणाची मक्तेदारी नाही, सगळ्यांचा संप्रदाय, सगळ्यांनी याच्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न अबू आझमीसारख्या नालायक माणसाने वारकरी संप्रदाय बोलणंसुद्धा टाळलं पाहिजे. त्याच्यामुळे खबरदार, इथून पुढे जर वारकरी संप्रदायावर कोणी बोलत असेल तर त्याला योग्य उत्तर दिलं जाईल. सरकार उत्तर देईल का माहीत नाही, पण वारकरी संप्रदायाचे लोक नक्की उत्तर देतील, ही गोष्ट लक्षात ठेवा.